बाबासाहेब आंबेडकरांनी कलाकाराची फार मोठी इज्जत केली हो. झाले नवे नेते मलाईचे धनी, झाले
झाले नवे नेते मलाईचे धनी,
झाले नवे नेते मलाईचे धनी, वामनच्या मनी येती
जुन्या आठवणी, वामनच्या मनी येते जुन्या आठवणी, वामनच्या मनी येते जुन्या आठवणी.
झुंज दिली खरी रामकुंडावरी,
झुंज दिली खरी रामकुंडावरी,
दगड गोटे खाया होता माझा
भीमराया. चांदण्याची छाया कापराची काया, चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया.
बाबर आम्हाला त्या विचाराची गरज आहे. आणि या विहाराच्या माध्यमातून ही सगळी मंडळी हा समतेचा विचार, परिवर्तनाचा विचार लोकांच्या पर्यंत गेला पाहिजे याकरता झटत आहे भाऊ. फुल साहेबांचा मला फोन आला कार्यक्रमाच्यासाठी. या विहाराचे अध्यक्ष आदरणीय प्रमोदजी खेडकर साहेब, डॉक्टर प्रदीपजी थुल साहेब, प्रभाकरजी भगत सर उपाध्यक्ष आहे, प्रकाश मुन साहेब आहे कोषाध्यक्ष, राजू ओरके सर आहे, महेंद्र डहाके सर आहे. आणि या सगळ्या मंडळींना सहकार्य देणाऱ्या लोकांची सुद्धा अनेक मंडळी आहे भाऊ. आणि या सगळे महिला पुरुष सगळे झटत असतात आणि हे परिवर्तनाचं कार्य यांच्या हातून होऊन राहिलं. अनेक इथे उपक्रम होतात, अनेक उपक्रम होतात. आता उद्याला संविधानाचं जागरण सुद्धा झालं, मगाशी पत्रिका दिली होती. अनेक असं इथं उपक्रम आहे या विहाराच्या मार्फत. पहा बरं, महामानवाचे आमच्या टिपले ताई आहेत विधितज्ञ, यांचे सुद्धा आपल्याला उद्या विचार ऐकायला मिळणार आहे. अनेक मंडळी, कारण यांच्या विचाराची गरज आहे हो. आता वक्त्यांची गरज आहे, अशा भाषण देणाऱ्यांची गरज आहे. आता एक दोन पुढारी जर मरण पावले तर काय फरक पडेल रे?
काहीच नाही.
काहीच नाही. एक दोन जर व्यापारी मरण पावले, मरायला नाही पाहिजे, पण मेले तर काय फरक पडन?
काहीच नाही.
काहीच नाही फरक पडत. परंतु महापुरुषाचा जर विचार सांगणारे प्रचारक प्रबोधनकार मेले तर फरक पडन का नाही?
हो.
आणि म्हणून त्या प्रचारकाची गरज आहे. तुकडोजी बाबा लिहितात, ग्राम निर्माण कराया प्रचारकाची मुख्य पाया. प्रचारकाची तेवढीच जबाबदारी आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी प्रचारकांना फार महत्व दिलेलं आहे भाऊ, कारण प्रचारक हा त्या विचाराला मोठं करीत असतो. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्धाची शिकवण आणि संत कबीराची शिकवण, कारण बाबासाहेब आंबेडकरांच्या घरात कबीराचे दोहे म्हटल्या जात होते. आई, कबीराचे दोहे म्हटल्या जात होते बाबासाहेबाच्या घरात, कारण रामजी बाबा खूप कबीरपंथी होते. आणि म्हणून संताचं वातावरण त्यांच्या घरामध्ये होतं. म्हणून आपल्याला त्या संताच्या विचाराची गरज आहे, कारण संताचे बोल तर पृथ्वीचं मोल न तुमचे आमचे बोल तर मिरच्याचे फोल. आता लेकरू मोबाईल शिवाय जेवतच नाही, त्याच्या हातात मोबाईल दिल्याशिवाय जेवतच नाही. आता इथं तर लहान लहान लेकरं कमी आहे. आता मी दररोज 4000, 5000, 10,000 लोक घेऊन जातो, बसत असतो. परंतु इथं आता शहराचा भाग पडते, काही काही मंडळी घरूनच ऐकते, नाही तर कीर्तन भजन याकडे येतच नाही. आणि आले तर कोणते, ज्याचे हारण गेले, ज्याचे अप्पर टिप्पर गेले, कानानंही ऐकू येत नाही, डोळ्यानंही दिसत नाही. काही काही लोक, काही काही बाया आहे मोठ्या, मग आम्ही तिथं येत नाही, आम्ही तिथं येत नाही, आमच्या पायाले माती लागते, आमच्या
मातीच लाग मातीच दिसते.
पायाले माती लागते, मग मले मातीचीच एलर्जी आहे. म्या म्हणलं मग मेल्यावर जर तुले मातीत गाडली तर काय उठून उभी राहशील काय? अशी परिस्थिती आहे. परंतु आज तुमची उपस्थिती पाहून मला आनंद वाटून राहिला, कारण हे तुम्हाला कळलं पाहिजे हे महापुरुषांचे विचार. कारण पेराल ते उगवल.
उगवल.
वांग्याचं जर बी टाकलं तर भेद्र होते का रे?
नाही.
सोयाबीन जर लावली तर पराठी होते का?
नाही.
मग लेकरांना संस्कार दिले पाहिजे ना. भेद्र जर लावले तर टमाटे होते का?
हो.
हा, हरभरा पेरला तर चना होते का?
हो.
हा, हरभरा आणि चना सारखाच आहे. म्हणून हे महापुरुषांचे विचार लेकरांना कळले पाहिजे, त्यांचं नातं जोडा. आजकाल ह्या तरुणाईचंही खूप मोठं वेड आहे या मोबाईलला. मोबाईल शिवाय राहतच नाही. काही काही लोक, काही काही पोरं तर एकटेच बोलते, एकटेच हसते, एकटेच हसते, त्या कानाले ते दूध चुलावून. किती मोठा फरक पडत चाललेला आहे भाऊ, किती मोठं वातावरण होत चाललेलं आहे. काही काही वाया गेलेले तर याच्याही पेक्षा पुढे गेले, काही काही तर नुसते त्या मोबाईलचे मुके घेते असे.
पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारूला, पारूला या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला, या प्रेम.
वेडीला, या प्रेम वेडीला. पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे.
हे गाणे नको म्हणू, इथं जयंतीचा कार्यक्रम आहे, आपल्याला चालत नाही इथं. आपल्याला साधू संतांचे विचार ऐकणं महत्वाचे आहे हो. म्हणून गाडगे बाबाचा संदेश, तुकडोजी बाबाचा संदेश आपण कृतीत आणावा, कृतीत आणला पाहिजे, हे महत्वाचं आहे भाऊ. इथं स्वच्छतेचा संदेश, अरे गाडगे बाबा तुकडोजी बाबानं त्या वेळेत सांगितलं हो. आता ह्या परिसरात पाहतो, पलीकडल्या परिसरात पहा बरं किती मोठी स्वच्छता दिसते आपल्याला. इकडं थोडंसं आहे, इकडेही हळूहळू येईल, पण गाडगे बाबांनी तर त्या वेळेत सांगितलं आई, त्या वेळेत सांगितलं स्वच्छतेची. पहा बरं किती मोठा महात्मा. आताही पाहतो ना आम्ही काही काही ठिकाणी, काही काही गावात जातो आम्ही कीर्तनाच्या निमित्तानं, तर महिलाची एवढी बिकट परिस्थिती आहे काही विचारू नको. ग्रामपंचायत स्वागत करेल, ट्रक आला की स्टँडअप, सायकल आली की स्टँडअप, गेला की शिट डाऊन, बैलगाडी आली की पुन्हा स्टँड. किती मोठी परिस्थिती होती. आणि महिलापेक्षा माणसाची याच्याही पेक्षा बेकार, माणसाची याच्याही पेक्षा बेकार. याले इकडं जाऊ द्या, आणि याच्या पुढून जर इकडून एखादा त्याच्या ओळखीचा माणूस आला, इकडून जर आला तर, आणि इकडून जर आला तर, काही काही बुवारे तर सुदेही बसत नाही, बसल्या बसल्या माती उखरते, जसा काही मसण्या उद होय. बसल्या बसल्या सिगरेट बिडी, म्हणजे इकडून इनकमिंग तिकडून आउट गोईंग. काही काही तर तिथं मोबाईल पाहते. किती मोठं विचित्र काम झालं. परंतु स्वच्छतेचा संदेश गाडगे बाबानं 50 वर्षाच्या अगोदर सांगितलं. गाडगे बाबानं व्यसनातून मुक्ती सांगितली. अरे गाडगे बाबाचा बाप व्यसनानं मरण पावला, दारूमुळं मरण पावले होते गाडगे बाबाचे वडील. म्हणून गाडगे बाबा व्यसनातून मुक्त होण्याकरता लोकांना सांगायचे भाऊ. परंतु मी आज तुम्हाला दारूचे फायदे सांगतो, दारू पिण्याचे फायदे सांगतो. दारू नियमित पिणारा माणूस कव्हाच म्हातारा होत नाही, म्हणजे तो जवानपणातच मरतो. अशी परिस्थिती आम्हाला तर 2500 वर्षापूर्वी हा विचार दिला की सुरा मेरय मज्जपमाद ठाणा वीरमणी शिक्षापदं समाधी आम्ही. पाबर हा विचार ना आम्हाला 2500 वर्षापूर्वी तथागत भगवान बुद्धांनी दिला आणि सरळ सरळ शब्द.